रोहा येथील इंद्रदेव डोंगराला अचानक वणवा आणि हा वणवा एवढं रुद्ररूप धारण करून होता की चाळीसहून अधिक घरं जळून खाक झाली आहेत. हे मोठं नुकसान प्रांत अधिकारी तहसीलदार हे देखील घटनास्थळी पाहायला दाखल झाले. रायगड रोहा तालुक्यातील धामणसई ग्रामपंचायत हद्दीतील डोंगर माथ्यावर असलेल्या इंदरदेव येथे अचानक डोंगराला वणवा लागल्यानं सदरच्या वणव्यामध्ये रुद्ररूप धारण केल्यामुळे जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना ही वस्तीतील चाळीस घरं ते पन्नास घरं या वणव्यात दुर्दैवानं जळून खाक झाली आहे. मात्र दैव बलवत्तर घडलेल्या घटनेत कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाहीये. परंतु आगीत घरांचं मोठं नुकसान झालं असून त्यांचं जीवन विस्कळीत झालंय. डोंगर माथ्यावर असलेल्या इंदरदेव येथील डोंगराला गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानक वणवा लागल्याची घटना घडली. तर भयानक आणि रुद्ररूप असलेल्या वणव्यावर नियंत्रण करण्यासाठी तसेच बचाव कार्य करण्यासाठी कोलाड येथील S V R S team, Dhatav येथील दीपक नायट्रेट कंपनी येथील अग्निशामक दल, वनविभाग, सामाजिक संस्था, पंचायत हद्दीतील ग्रामस्थ, युवक यांनी प्रसंगावधान राखत शर्थीचे प्रयत्न करत नियंत्रण मिळवलंय. यावेळी रोहा प्रांताधिकारी खुटवड, तहसीलदार देशमुख, तलाठी, ग्रामसेवक घटनास्थळी धाव घेत तेथील ग्रामस्थांना धीर दिला. तर तत्काळ नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेशही संबंधित अधिकारी यांनी प्रांत अधिकारी यांना देत जीवनावश्यक वस्तूंची मदत कार्यासाठी प्रयत्न केले.
आता वरती पाणी आणि रस्त्याची सुविधा नसल्यामुळं लोक मग खाली आले.
राहायची आता हे दोन तीन महिन्यांनी खाली आली, नाही तर जायचं
त्या वस्तीला पाणी कुठलं ठाकूरवाडीला?
विहिरी आहे, विहिरी आहे, विहिरी.
ते आता एक दोन तीन विहिरी आहेत.
आहे वर आहे विहिरी.
होय.
हा, विहिरी.
पाणी आहे ना?
पक्षी धरणाचं नुकसान झालं आहे. पक्षी धरण त्याला टाका सांगतो बिटूला खाली.